धामणी प्रकल्पातील पाण्याने यंदा अभ्यंगस्नान करायचे, असे प्रतिपादन महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केले.
दिवाळीचं पहिलं स्नान करणं.
कारण हा
त्या सगळ्यांना आवाहन करायचं, पाणी फुल्ल सोडायचं, आंघोळ करायचं.
सोडायचं, आंघोळ करायची. आंघोळ करा, करेक्ट.
म्हणजे ह्याच्या एवढं उद्घाटन दुसरं कुठलं नाही.
धामणी खोऱ्यातील हरितक्रांतीस चालना देणाऱ्या धामणी मध्यम प्रकल्पास सध्या पाणी साठवण सुरू असून हे प्रकल्प धामणीवासियांच्या स्वप्नपूर्ती सत्यात उतरवत आहेत. यामुळे यंदा दिवाळीचे अभ्यंगस्नान धामणी प्रकल्पातील पाण्यात करायचं, असे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रतिपादन केले. शुक्रवारी आरोग्यमंत्र्यांनी धामणी प्रकल्पस्थळी भेट देऊन प्रकल्पातील पाणीसाठ्याची पाहणी केली आणि कामाचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी सध्या सुरू असलेल्या कामाची माहिती घेतली, चौकशी केली आणि चौके व मानबेट नव्याने होणाऱ्या पुलाचेही निरीक्षण केले व संपूर्ण कामकाजाचा आढावा घेतलाय. तसेच काम दर्जेदार करत राहावे यासाठी सर्वांना सूचना दिल्यात. या दौऱ्यात त्यांनी कामामध्ये गुंतलेले अभियंते, लाभधारक शेतकरी आणि प्रकल्पग्रस्त अधिकारी यांच्याशी संवाद साधला. प्रमुख उपस्थितांमध्ये कार्यकारी अभियंता रोहित बांदिवडेकर, सहाय्यक अभियंता एस एन पाटील, विराज शेलोककर, प्रांताधिकारी प्रका प्रसाद चौगुले, तहसीलदार अनिता देशमुख, धामणी कृती समितीचे विलास ढोरे, मनोहर देसाई, संजय चौगुले, लक्ष्मण भीमटे, कृष्णा सातव, दीपक कदम, पृथ्वीराज देसाई, निक्की गुरु यांचा समावेश होता. तसेच अनेक लाभधारक शेतकरीही यावेळी उपस्थित होते. आपल्या तालुक्यातील व जिल्ह्यातील नवीन घडामोडींचे अपडेट मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बातम्यांचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.